मला देखील 5 दिवसापूर्वी पोलीस संरक्षणाचा एक पोलीस कॉन्स्टेबल माझ्याकडे आला आणि म्हटला की मला तुमच्याकडे संरक्षणासाठी दिलं आहे. मी त्याला साफ सांगितलं की मला कुठल्याही संरक्षणासाठी मला काही या मतदारसंघामध्ये भीती नाही. मी जनतेमध्ये राहणारा माणूस आहे, जनतेमध्ये सुखदुःखात वावरणारा माणूस आहे. मला या पाचोरा भडगाव मतदारसंघामध्ये काय महाराष्ट्रामध्ये संरक्षणाची गरज नाही आणि म्हणून मी स्वतः त्या ठिकाणी संरक्षण नाकारलं. त्याचं लेखी माझ्याकडे माझ्या मोबाईलमध्ये त्याची कॉपी आहे. आणि आज सुद्धा आमदार एक पोलिसाची गाडी घेऊन, मी तुम्हाला मागे सांगितलं की 20 लाख रुपये खर्च तुमच्या आमच्या करातला पैसा ह्या आमदारावर खर्च होतोय. आज सुद्धा आमदार पोलीस संरक्षणामध्ये मतं मागतायत. याच्यावरून आपण सगळ्यांनी विचार केला पाहिजे की किती भीती आहे या लोकमाणसांना, कारण की जे काही खोके आहेत ते खोके संरक्षणासाठी वापर म्हणजे संरक्षणासाठी पोलीस आहेत का यांना संरक्षणासाठी पोलीस आहेत. मी त्यांना अनेक वेळा जाहीर मेळाव्यांमधून, जाहीर सभांमधून सांगितलं की तुम्ही हे संरक्षण बाजूला करा, लोकांना तुमच्यापर्यंत येऊ द्या, लोकांच्या समस्या तुम्ही ऐका. परंतु आमदार सध्या भित्रे झालेले आहेत, ते बोलत म्हणजे फार घाबरलेले आहेत. आणि अजून 20 तारखेनंतर जेव्हा 23ला निकाल लागेल तेव्हा तर ते फारच हादरून गेलेले असतील.
हे आरोप माझ्यावर करता, हा कॉन्ट्रॅक्टरांचा आमदार, हा गुंडगिरी करणारा आमदार. अरे होय.
खरं मला काही माझे वरिष्ठ पोलीस अधिकारी आहेत, त्यांच्या माध्यमातून मला सांगण्यात आलं की अमोल भाऊ तुम्ही जरा जपून राहा, नीट राहा. माननीय आमदार ह्या इलेक्शनला जिंकण्याकरता वाटेल त्या लेवलला जाण्याच्या प्रकारात आहात. तुमच्या जीवाचंही बरं वाईट होऊ शकतं किंवा कुठल्याही खालच्या पातळीवर जाऊन ते राजकारण करू शकतात. अशा प्रकारचा एक संदेश मला पोलीस अधिकाऱ्यांकडे आलेला आहे. पण माननीय आमदारांना या निमित्ताने मी सांगू इच्छितो की आमदार साहेब, माझे निष्ठावान आणि प्रामाणिक कार्यकर्ते हे माझ्यासोबत आहेत. परिवर्तनाच्या यात्रेमध्ये सहभागी झालेले, माझ्यावर प्रेम करणारे पाचोरा भडगावची जनता माझ्यासोबत आहे, त्यांचं प्रेम माझ्यासोबत आहे. तुम्ही कितनेही खालच्या प्रकारचं राजकारण केलं, कुठल्याही प्रकारचं येऊन माझ्या शरीराला इजा पोहोचवण्याचा जरी प्रयत्न केला तरीही हा अमोल शिंदे डगमगणार नाही, हारणार नाही आणि याला काही होऊ शकत नाही.
मला खूप वाईट वाटतं की ज्या पद्धतीमध्ये आमदार साहेब हे इलेक्शन घेऊन चालले आहेत, त्या पद्धतीचं इलेक्शन पाचोरा भडगाव मतदारसंघाने या पहिले कधीही बघितलेलं नव्हतं. त्यांना असं वाटतं की इथली जनता मूर्खच आहे, ह्या जनतेला काहीच कळत नाही, त्यांनी डमी उमेदवार उभा केला आहे हे त्यांनाच कळतं, बाकीच्या लोकांना काहीच कळत नाही. पण आप्पासाहेब, मांजर जेव्हा दूध पिते ना तर तिला असं वाटतं की ती पिते हे इतरांना माहितीच नसतं, ते जेव्हा डोळे बंद करून पित असते, पण तिला संपूर्ण जग हे बघत असतं. तुम्ही पाठवलेले SMS, तुम्ही तयार केलेल्या गाड्या, उद्या तुम्ही खोटा जरी म्हटलं की पाठिंबा मी अमोल शिंदेंनी मला दिलेला आहे, हे सगळं तुम्ही त्याच्या गाडीवर फोटो सुद्धा वापरत नाही, याचा अर्थ काय? हे लोकांना सगळ्यांना कळतं की हे सगळं कटकारस्थान स्वतःला जिंकण्याकरता केलेलं आहे तुमचं. त्यामुळे मी आपल्या माध्यमातून पुन्हा एकदा जनतेला सांगू इच्छितो, जातीपातीचं, दहशतीचं, गुंडगिरीचं राजकारण हे माननीय आमदार किशोरप्पा हे आपल्या मतदारसंघामध्ये करत आहेत, पण इथली जनता आता हे खपवून घेणार नाही. जनतेने यावेळेस ठरवून टाकलेलं आहे की यावेळेस परिवर्तन होणारच आहे. आणि मी माझी लढाई ही कोणाशीच नाही, खरं तर जनतेने इतकं भरभरून प्रेम मला तर देत आहे की जिंकण्याच्या सगळ्या गोष्टींच्या खूप पुढपर्यंत मी निघून गेलेलो आहे.